केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात चार हजार सातशे चौदा घरांमध्ये सौरऊर्जा वापरली जाते. पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यातील एकतीस हजार घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत. यापैकी चार हजार सातशे चौदा ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जात आहेत. याशिवाय राज्यात आणखी आठशे पंच्याहत्तर अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पाची कामे वेगाने पूर्णत्वाकडे जात आहे. प्रत्येक घराच्या छतावरती एक ते तीन किलो वॅट क्षमतेच्या सौर ऊर्जेच्या निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे एकशे वीस ते तीनशे साठ युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे. यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली आहे. अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून पंचवीस वर्षे मोफत वीज मिळणार आहे. पंतप्रधान सौर ऊर्जेच्या माध्यमातून गावखेड्यातील घरे उजळून निघतील.